आणि त्या कोकणातलं लाडसाहेब तुम्ही, तुमच्यासारखं व्यक्तिमत्व आम्हा लोकप्रतिनिधींना नेहमीच आदर्शवत ठरेल. आणि म्हणून तुमच्या दातृत्वाचा झरा या अलोरे गावामध्येच नव्हे तर संपूर्ण कोकण प्रांतामध्ये निघेल. या संपूर्ण परिसरातल्या ग्रामस्थांना, शाळकरी विद्यार्थ्यांना, गरिबांना, गरजवंतांना, आजाराचे आजारी त्यांना लाडसाहेब सारखे वसंतराव म्हणजे CA वसंतराव लाड चॅरिटेबल ट्रस्ट हा जीवनदायी ठरणार आहे. त्या तुमच्या जीवनामध्ये या ट्रस्टच्या माध्यमातून फलदायी असा आनंद निर्माण हो अशी इच्छा व्यक्त करतो.
Pavan News, Chiplun.
परोपकारी वृत्ती मनामध्ये ठेवून ज्या जन्मभूमीने आपल्याला जन्म दिला त्या जन्मभूमीचं ऋण मनामध्ये ठेवून मिळवलेल्या काही संपत्तीचा वाटा त्या जन्मभूमीसाठी कायमस्वरूपी देणं हे केवळ आणि केवळ ते वसंतराव लाड यांच्या सारख्याच व्यक्तिमत्वाला सिद्ध होतं, अन्यत्र नाही. का ते देण्याची वृत्ती असायला पाहिजे. घेण्यासाठी ज्या पद्धतीने आपण पुढे पुढे जातो त्याच पद्धतीने घेत असताना देण्याची सुद्धा जी वृत्ती असली पाहिजे, त्या देण्यातून खऱ्या अर्थाने आपलं जीवन सार्थकी लागतं हे आपल्या शास्त्राने सांगितलेलं आहे, साधू संतांनी सांगितलेलं आहे. देणाऱ्याचे हात हजार असतात, घेणाऱ्याचे सुद्धा त्याच्या दुप्पट धापट होतात. आणि सध्या घेणाऱ्यांची अशी अवस्था असते की देणाऱ्याला सपाटून ओरबाडून घ्यायचं असतं. परंतु आज माननीय वसंतराव लाड यांनी आपल्या या भूमीसाठी, जन्मभूमीसाठी एक योगदान म्हणून, जन्मभूमीचे उपकार म्हणून, देवभूमीचे उपकार म्हणून ह्या ज्या ट्रस्टची स्थापना केलेली आहे आणि ट्रस्टची स्थापना करून एक सर्वव्यापी कार्यक्रम किंवा सर्वव्यापी मुद्दे केवळ अलोरे गावात मर्यादित न ठेवता चिपळूण असेल, आजूबाजूचा परिसर असेल, गरजवंतांना मदतीचा हात देणारा वसंतराव लाड हा ट्रस्ट खऱ्या अर्थाने तुमच्या जीवनाला भाग्य तारक ठरणार आहे, तुमच्या जीवनाला प्रेरक ठरणार आहे. आज विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने आलेले आहेत. शाळेमध्ये तुम्ही शिक्षण घेता, अडचणी अनेक असतात, हुशार टॅलेंट असतं, परंतु परिस्थितीने गांजलेलो असतो. आणि अशा या परिस्थितीने गांजलेल्या विद्यार्थ्यांना किंवा त्या कुटुंबांना CA वसंतराव लाड ट्रस्ट हा तुम्हाला देवापेक्षाही वरदायी ठरणारा असेल. आणि म्हणून वसंतराव लाड कर्तृत्व, त्यांच्या ह्या कर्तृत्वामध्ये दातृत्वाचा निर्माण झालेला एवढा मोठा झरा. केवळ कर्तृत्व असून जमत नाही, कर्तृत्व असलं पाहिजे, दातृत्व सुद्धा तेवढंच असलं पाहिजे आणि दातृत्वाच्या माध्यमातून नेतृत्व करण्याची सुद्धा तेवढीच मनामध्ये इच्छा असली पाहिजे. आणि म्हणून ह्या समाज घडवण्यामध्ये खऱ्या अर्थाने नेतृत्व करण्याची शपथ वसंतराव तुम्ही दुबईमध्ये बसून घेतली. त्यामुळे तुमच्या मनामध्ये, तुमच्या हृदयामध्ये आपली भूमी, आपलं ह्या भूमीतलं आपलं घर, ह्या भूमीतलं आपलं देव, आपले भावकी, ह्याच्यामध्ये किती आपुलकी आहे हे दिसून येते. आणि दुबईमध्ये गेल्या तशा आपल्याकडचे कोकणातले माणसं दुबईमध्ये खूप आहे. आपण काय अजून गेलेलो नाही, पण वसंतराव लाडांच्या निमित्ताने नक्की जाऊ. शेखर सर प्रशांत, आपण नक्की एकदा जाऊ. त्यांचं कर्तृत्व तर पाहायलाच पाहिजे. का दुबईमध्ये बसून हातातल्या लेखणीने दुबईच्या श्रीमंतांना कंट्रोलमध्ये ठेवणं त्यांच्या संपत्तीला, हा एक आपला कोकणी माणूस करतोय, लक्षात ठेवा, कोकणी माणूस. लाडसाहेबांचा जो उद्देश आहे, ज्या उद्देशाने हा ट्रस्टची निर्मिती झालेली आहे, तो उद्देश त्याला कुठेही काळीमा लागणार नाही, त्याला कुठेही गालबोट लागणार नाही, याची दक्षता तुम्हाला घ्यावी लागेल. पैसा त्यांचा आहे, पण जपणूक तुम्हाला करायची आहे आणि ती जपणूक करण्याची जबाबदारी खूप मोठी असते. आणि म्हणून या संपूर्ण परिसरातल्या ग्रामस्थांना, शाळकरी विद्यार्थ्यांना, गरिबांना, गरजवंतांना, आजाराचे आजारी त्यांना लाडसाहेब वसंतराव नाही, CA Vasantrao Lad charitable trust हा जीवनदायी ठरणार आहे. त्या तुमच्या जीवनामध्ये या ट्रस्टच्या माध्यमातून फलदायी असा आनंद निर्माण हो अशी इच्छा व्यक्त करतो आणि भगवंताकडे प्रार्थना करतो, गणरायाकडे प्रार्थना करतो. आज एक वसंतराव लाड अलोऱ्यामध्ये जन्माला आले. एवढा गाव इथे बसलाय, जात पात भेद सगळं विसरून माणुसकीच्या नात्याने. अशा या एका वसंतराव लाड चॅरिटेबल ट्रस्ट ही खऱ्या अर्थाने काळाची गरज आहे. त्यांच्या उपकाराची जाणीव मात्र कायम ठेवा. कोकणामध्ये थोडीशी एक थोडंसं संकुचितपणा असतो. शेजारचा माणूस श्रीमंत झाला की त्याचा शोध घ्यायची वृत्ती लागते आपल्याकडे. वांग्याभूत आणलाय का, की आणखी काय चालगती आणलाय का, लिंबू आणलाय का? या सगळ्यापेक्षा कर्तृत्व किती श्रेष्ठ असतं आणि त्या कर्तृत्वासमोर साक्षात लक्ष्मी कशी शरण येते ते वसंतराव लाड यांच्या रूपाने आपल्याला पाहायला त्यामुळे सोनं जे आहे हे हिरा आहे, या हिऱ्याची जपणूक करा, आदर्श त्यांचा अंमलात आणा आणि त्यांचा मात्र विसर कदापि पडू देऊ नका. वसंतराव लाड गणरायाच्या कृपेने तुमच्यासारखे अनेक जण निर्माण व्हावे आणि त्यांना तुमचं मार्गदर्शन, तुमचं कार्य प्रेरणादायी ठरो अशी.
गणपती गणाधीशा वक्रतुंड मोरया, एकदंत दयावंत तूच बाप्पा मोरया. गणपती गणाधीशा वक्रतुंड मोरया, एकदंत दयावंत तूच बाप्पा मोरया. तुझ्या रूपाची लागली या गोडी, तुझ्या चरणाची लाभू दे समाधी. गणपती गणाधीशा वक्रतुंड.